की वानखेडेमध्ये समजा पब्लिकने समजा बू जरी केलं, कसं बू जरी केलं तर त्या फॅन्सला स्टेडियमच्या बाहेर काढण्यात येईल. अंबानीने काय स्टेडियम विकत घेतलं आहे का की एवढं प्रेम ओतू चाललं आहे यांचं? खूपच योग्य आहे सगळ्या गोष्टी. काय चाललं आहे, काय करतायत मनमानी? हां, जय महाराष्ट्र मित्रांनो. थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल आज आपला टॉपिक कोणता आहे तो. सो काय चाललं आहे मुंबई Cricket असोसिएशनने काय चालू केलं आहे हे सगळं की वानखेडेमध्ये समजा पब्लिकने समजा बू जरी केलं, कसं बू जरी केलं तर त्या फॅन्सला स्टेडियमच्या बाहेर काढण्यात येईल. काय चाललं आहे, किती प्रेम चाललं आहे अंबानींचं ह्याच्यावर, पांड्यावर किती प्रेम आहे. सरळ सरळ ह्या लोकांनी कोणत्या हिशोबाने, म्हणजे ह्या लोकांना फॅन्स लोकांचं काही पडलं नाही आहे. म्हणजे यांचं जे स्टेडियम चालतं आहे ते ते कोणावर चालतं आहे, काही कोणी खरेदी केलं आहे की हे लोक डायरेक्टली फतवा काढून टाकला की जो बू जरी करेल पांड्याच्या विरुद्ध जरी बू जरी करेल तर त्याला डायरेक्ट स्टेडियमच्या बाहेर करण्यात येईल. काय चाललं आहे, कितपत योग्य आहे हे सगळ्या गोष्टी? अंबानीने काय स्टेडियम विकत घेतलं आहे का की एवढं प्रेम ओतू चाललं आहे यांचं? काय एवढा HARDIK PANDYA यांना देतोय की यांचं एवढं प्रेम ओतून चढून या लोकांनी असा फतवा काढला आहे? काय बोलायचं आता, काय राहिलं आहे हे सगळ्या गोष्टीचं यार? हां, किती जणांना हे लोकं बाहेर काढणार? एक दोन किती आहे, काहीतरी नव्वद हजारच्या आसपासचं काहीतरी स्टेडियम आहे ते वाटते. किती जण हे लोकं बाहेर काढणार? उगाच काहीतरी नको ते काहीतरी काढायचं, भडका भडकवण्याच्या गोष्टी करण्याच्या. मुंबई फॅन्सचे तुम्ही बघितलं, हे एकाच आपल्या मराठी पेपरने दाखवलं, न्यूजपेपरवाल्याने दाखवलं, तेव्हा या सगळ्या बातम्या सगळ्या न्यूजवाल्यांनी उचलून धरल्या आहेत. आपलं मराठी हे न्यूजपेपर लोकमत, तर लोकमतमध्ये ही जाहिरात आली तेव्हा सगळ्या लोकांनी तिथं उचलून धरलं आहे. कितपत योग्य आहे सगळ्या गोष्टी? काय चाललं आहे, काय करतायत मनमानी? हां, एवढं प्रेम ओतू चाललं आहे या लोकांचं, एवढं <laughs> की डायरेक्ट फतवाच काढून टाकला की ज्यांनी बू जरी केलं तरी लगेच त्याला स्टेडियमच्या बाहेर करणार. हां, म्हणजे बाकीच्या गोष्टीचं काय काय करणार, डायरेक्ट त्याला स्टेडियमच्या बाहेर. तर लोकं एवढे हजारोमध्ये हजारोचे पैसे देऊन ती सीट बुक करतात, तिथे येतात मॅच बघायला, त्याच्याने तुमचं घर चालतं, ते स्टेडियम स्टेडियम मालकाचं घर चालतं, आणि तू त्याला तुम्ही आता ह्या असं अशा गोष्टी करणार आहात, फॅन्सला डायरेक्ट स्टेडियमच्या बाहेर करणार आहात. कोणती हुकुमशाही आहे, काय चालू आहे हे सगळ्या गोष्टी? आणि मुंबई असोसिए मुंबई Cricket असोसिएशन यांना अधिकार कोणी दिला? हुकुमशाही चालू आहे का? का हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न होतो आहे का हा असा? काय चाललं आहे? मुंबई टीममध्ये पण दोन गट दिसत आहेत, कोण कसाही आपल्या मनमानीच्या हिशोबाने आपली कॅप्टन्सी चालवतो आहे, कोण कसं काय करत आहे, काय चाललं आहे?
यार हास हा एकदम हास्यास्पद आहे. किती लोकांना यांना बाहेर काढतात बघूया, कळेलच आता वानखेडेमध्ये मॅच होईल. वानखेडे स्टेडियममध्ये जर कोणी बू जरी केलं तर त्याला बाहेर काढणार आहे, जो कोणी असेल तर डायरेक्ट स्टेडियमच्या बाहेर. कितपत योग्य आहे सगळ्या गोष्टी. बघूया किती लोकांना हे लोकं बाहेर काढतात. बघायला खूप मजा येणार आहे की किती यांच्यामध्ये हिंमत आहे, किती क्राऊड लोकांना हे लोकं हँडल करू शकतात. म्हणजे ह्यांना कितपत मॅनेज केलेलं आहे बघा. जे आता आपल्या मुंबईमध्ये पण आता हे लोकं हुकुमशाही लावतात. आपल्या एका मराठी वृत्त पत्राने दाखवल्यामुळे हे सगळ्या गोष्टी बाहेर आल्यात. काय यार, काय बोलायचं, यांना कोणी अधिकार दिला, काय काय चाललं, काय कळत नाही. तर बघायला मजा येणार आहे आता की किती लोकांना हे लोकं बाहेर काढतात, काय करतात. म्हणजे विचार करा किती सिक्युरिटी आता टाईट केली असेल या लोकांनी, किती पैसा दिला असेल. हं? एवढाच खास आहे तर कशाला मग पहिल्यापासून त्यालाच करायचं होतं. रोहित शर्माच्या एवढ्या अगेन्स्ट मला वाटत नाही पुढचं पुढचं म्हणजे पुढचं I P L Rohit Sharma खेळेल यांच्याकडून. या सगळ्या गोष्टी पाहून खूप कठीण आहे. ट्रोल करतो म्हणून, त्याला ट्रोल करतात म्हणून डायरेक्ट फॅनच जो बू जरी केलं तर त्याला काढून टाकायचं. हे कोणतं आहे, कोणता नियम आहे, कोणतं काय आहे, काय चाललं आहे हे सगळं? बघा मित्रांनो, या सगळ्या गोष्टी काय आपल्या आजूबाजूला गोष्टी घडत आहेत, विचार करा. आता बघूया, बघायला तर खूप मजा येणार आहे. बघूया आता आपण काय होतं आहे ते वानखेडे स्टेडियममध्ये. चला तर भेटूया. जय महाराष्ट्र.